बेडगावचा रहिवासी प्रकाश वाळेकर. सर्वसाधारण आता चालू असलेल्या पावसाबद्दल आणि बेडगमध्ये चालू असलेले लहान मुलांची किंवा सर्व नागरिकांची दयनीय अवस्था बघून मी कधी बाईट वगैरे देत नाही, परंतु आज मुद्दाम बाईट द्यालोय. सार्वजनिक बांधकाम खाते, MSEB board ते मयूर धाबा आरग रोड इथंपर्यंत त्यांचा रस्ता चालू होता. त्या अगोदर आम्ही अतिक्रमण काढायला त्या अगोदर बोललो होतो की सदरच्या म्हणजे पूर्व उत्तर बाजूला एक कॉन्क्रीटची मोठी गटर पाहिजे. आणि आता एक 5 ठिकाणी रस्त्यावर पाणी येतं आहे, म्हणजे इकडं रानातनं येणारं पाणी रस्त्याला तटून रस्त्याच्या वर पाणी येतं आणि त्यामुळं वर्दळीला वाहतुकीला अत्यंत अवघड चालू आहे. ह्याच्यावर कोण सुद्धा लक्ष देत नाही. मध्ये काय तर जुजबी या बँक ऑफ इंडियापाशी गटरचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु काय यशस्वी झालेला नाही. गटार कॉन्क्रीटची उघडी पाहिजे, त्याच्यावर प्लेट पाहिजे आणि जिथं जिथं ट्रॅप आहे तिथं पाणी जायला, त्या गटारीत पाणी जायला व्यवस्था पाहिजे. अशा पद्धतीचं आमचं एक वैयक्तिक मत आहे. आता अजून 2-3 दिवसात सार्वजनिक बांधकाम खात्याच्या डिपार्टमेंटला निवेदन देणार आहे. पहिला गेल्या वर्षी पण सांगितलं होतं, निवेदन दिलं होतं. जर ऐकलं नसेल तिने तर सरळ आम्ही आंदोलन करणार आणि ह्या व्यवस्था सगळ्या आम्ही आंदोलन करून करून घेणार, असं माझं ह्या आत्ता सध्याला एक स्टेटमेंट आहे. आणि सदरचे बाईट तेवढ्यासाठीच दिलेले आहे. मराठी शाळा आहे समोर, पलीकडं समर्थ आश्रम शाळा आहे आणि मिरज ते कर्नाटक असं वर्दळीचा फक्त 2 तास रस्ता बंद बंद असतो, रात्री 1 ते 3. आणि आता व्यवस्थित रस्ता पूर्ण चालू असतोय. मग इथं काय व्हायला, आता पाऊस मोठ्या प्रमाणात पडाला की रस्त्यावर पाणी येत आहे आणि ते पाणी त्या जायला कुठं मार्ग नसल्यामुळं रस्त्यावर येऊन रस्ता सुद्धा खराब होतोय.
की रस्त्यावर
त्या 1.5 किलोमीटरमधला रस्ता आता तुम्ही आपलं दिवाळी आली की फुटल्याला दिसणार तुम्हाला आणि परत त्याच्यावर त्यांनी खर्च करणार. तसंच इकडं हायस्कूलकडे जाणारा रोड, मंगसुळी कॉर्नर ते हायस्कूल, आता सगळा रस्ता नवीन केला तो सगळा पाक फुटलाय. आता त्याच्यावर अजून करायचा. एकदाच त्याच्यावर सोल्युशन काढून चांगल्या गटरी करून, गटरी पाईपच्या घातल्या का नाही, काय होते टेक्निकली त्या गटरीत जर गाळ गेला ते गटर उकरून काढल्याशिवाय त्याच्या पलीकडे इलाज नसतोय. जर गटर मोकळी म्हणजे ओपन कॉन्क्रीटची केली प्लेटा ठेवून तर कुठं कुठं अडकलं असलं जेसीबीच्या साहाय्यानं काढता येतं. अशा पद्धतीची त्याची साईज धरायची, असं माझी एक विनंती आहे.